सोलापूर शहरातील मुख्य पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या पोलीस चौकी बंद ठेवल्याने मोडकळीस आलेल्या आहेत. काही ठिकाणी कचरा कुंडी, मोकाट जनावरे वावरत आहेत. वास्तविक पाहता शहराचे वाढते शहरीकरण, व्यापारी नागरी वसाहती, विविध शासकीय निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय, दवाखाने परिसरात जर पोलीस ठाण्याअंतर्गत पोलीस चौकीमुळे तातडीने संपर्क साधण्यासाठी फायदेशीर असते. आज शहरातील विविध भागात उघडपणे भुरटे चोर, रोड रोमियोंचा वावर, रिकाम टेकड्यांचा हुल्लडबाजी, भेदडकपणे वाहन चालवणे अशा विविध गंभीर घटना, गुन्हेगार यांच्यावर पोलीस खात्याची करडी नजर असणे हे नागरिकांच्या, व्यापाऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. अशा पोलीस चौकीमुळे वचक बसेल. या विषयाची गांभीर्याने विचार व्हावा असे म्हणत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पोलीस आयुक्त यांना लेखी निवेदन देत मागणी करण्यात आली. यावेळी उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी, परिवहन समितीचे माजी सदस्य, शहर उत्तर विधानसभा समन्वयक प्रमुख विजय पुकाळे आदी उपस्थित होते.